कपिल दादा नमस्कार. झालं का जेवण कपिल दादा? मयुरीताई नमस्कार. नमस्कार कपिल दादा, जेवण झालं का? जेवण झालं का मयुरीताई? हो माझं झालं, तुमचं झालं का? हो हो. चपाती चपाती. मयुरीताई मी जेवत आहे. ओके ओके, करा जेवण. काय बनवलंय कपिल दादा जेवण? काय नाही, काय नाही. कमेंट वाचते, कमेंट वाचते, कमेंट वाचते, दुसरं काय नाही. कमेंट वाचते ग. मयूरताई की तुझे किती आहेत? काय काय मयुरीताई तुझे किती I D आहेत? एकच आहे कपिल दादा, माझी एकच I D आहे. पण ज्यावेळेस दोन हजार अठरामध्ये मी मोबाईल घेतलेला ना, तर दुसऱ्याच्या नावावरती होता, ह्याच्या नाव म्हणजे त्यांनी त्यांचं त्यांचा I D Gmail टाकलेला. मग मी जेव्हा हो लागलं, मी जेव्हा चॅनल ओपन केलं ना तेव्हा त्या जीमेलवरतीच केलं. मग माझ्या आता चॅनलला जरा प्रॉब्लेम यायला लागला. मग एक ताई मला म्हटली की जो जीमेल होता पहिला तोच ठेवत जा म्हणून, तोच ठेवलाय.
बरं का. तोच जीमेल यूट्यूबवाले तोच I D घेतला यूट्यूबवाल्याने हातात, माझा घेत नाही आहे. भात आणि वरण हो का? हाय नमस्कार दादा, झालं का जेवण? हाय ताई, हाय दादा नमस्कार. तेजस दादा, तेजस दादा नमस्कार. कपिल भाऊ नमस्कार, नमस्कार. नमस्कार आकाश दादा, झालं का जेवण तुमचं? कुठे राहता तुम्ही? मी रत्नागिरी राहते दादा. रोहित दादा हॅलो तू. आकाश दादा नमस्कार. मयुरीताई नमस्कार, नमस्कार. गुड नाईट केशव दादा, झालं का जेवण तुमचं? ए शांत बस. हां नमस्कार अभिजित, नमस्कार दादा. दीपक दादा नमस्कार, झालं का जेवण तुमचं? प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. फक्त कपिल दादाने लाईक केलंय, तर प्लीज प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. आकाश दादा दोन number like done, thank you. Laxman दादा नमस्कार. कुठे राहता? मी रत्नागिरीमध्ये राहते दादा. हो आहे तुझे. मी नाही करणार. हो ठीक आहे, नका करू. नसेल कोणाला करायचं तर नका करू लाईव्हला लाईक, एवढं काय मला प्रॉब्लेम नाही आहे. नाही केलं तरी काय फरक पडत नाही. लाईव्हला लाईक करा, नका करू, काय फरक पडत नाही. ताई जेवण काय बनवले आहे? कोबीची भाजी आणि भाकरी केलेली आहे. <coughs> हाय हॅलो दादा नमस्कार. झालं का जेवण पाटील दादा? जेवण झाले का तुमचं ताई? हो आकाश दादा, जेवण झालं माझं. आकाश दादा असं का म्हणजे आकाश दादा ओळखत नाही का मला? आकाश दादा मला ओळखत नाही का? पोट भरून खावा. कैस जेवण केलं का? हो गजानन दादा जेवण झालं. मयुरीताई नमस्कार, लाईक डन. नमस्कार अरुण दादा, झालं का जेवण तुमचं? निलेश दादा हाय दीदी, हाय नमस्कार. कुठून लाईव्ह आहे तुमचे? विन गोविंद दादा रत्नागिरीमधून आहे.
मी रत्नागिरी ठाकूर, तुला काही माहीत नाही का? मेसेज नीट कर. सुनील दादा नमस्कार. झालं का जेवण सुनील दादा तुमचं? जेवण झालं का सुनील दादा? ताई बरं नाही वाटत आहे का ताई? हा ना आकाश दादा, तब्येत बिघडली आहे. एका एकाची सुरुवात झाली. संभव आजारी पडला, तो झाला, पिल्लू आजारी पडली, पिल्लू नंतर मी आजारी. आता मी चार पाच दिवस सर्दीचं आहेच होतं, आज जरा जास्त वाटायला लागले. मयुरी ताई माझी ला लावी कशी वाट लाईव्ह कशी वाटली? मला चांगली, छान आहे. अरुण दादा छान घेता तुम्ही लाईव्ह पण, आणि परत होईलच तुम्हाला प्रॅक्टिस. आता तो आत्ताच तुमची सुरुवात झाली आहे, हळूहळू होते. लाईक केले, ओके कपिल दादा. आता तर जय शिवराय, जय शिवराय. विकास दादा, झालं का जेवण ताई? तुझी तब्येत कशी आहे? औषध गेले घेतेस का? हो कपिल दादा. सर्वांनी ताईला छान छान कमेंट करा, नाही तर ढगात जातील रे बाबा. अरुण दादा काय करायचं, असल्या लोकांकडे लक्ष देत नाही मी, मरू द्या. त्यांच्याकडे लक्ष देत बसलं तर कसं व्हायचं. हाय ताई, हाय, नमस्कार. राकेश दादा, तुम्ही रत्नागिरी. राकेश दादा नमस्कार. राकेश दादा हाय. अरुण दादा नमस्कार बोलतायत. कपिल दादा याद कोई याद नाही करे. राम बोल. आई घाले लोक आले, ब्लॉक करत जा. सुनील दादा मरू द्या त्यांना, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका त्यांच्याकडं बरं का. गरम पाणी घे. हो राज, गरम पाणी घेते. हाय नमस्कार. पुष्कर दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? औषध गोळ्या घेतल्या का ताई? हो घेणार आहे, बोला. थांबा हिला ना. राकेश दादा नमस्कार. हाय नमस्कार. राम राम दादा. संजय दादा नमस्कार. जेवण झालं का ताई? हो संजय दादा, जेवण झालं माझं. रोहिणी ताई नमस्कार. झालं का जेवण तुमचं? लाईक डन केलं आहे ताई. स्वाती ताई नमस्कार. झालं का स्वाती ताई तुमचं जेवण झालं का? पाऊस पाणी आहे का? हाय दादा. बाय ताई, माझी मीटिंग चालू झाली. ओके अरुण दादा हाय नमस्कार. भाभीची तब्येत ठीक नहीं है क्या? हाँ ना भैया, तबीयत ठीक नहीं है मेरी. दत्तू दादा हाय नमस्कार. झालं का जेवण तुमचं?
जरा नीट करा. नीटच आहे की, अजून किती नीट करायचं पदर? नीटच मला कळतं दादाने हो, तुमचं लक्ष नको तिथं जायला बरं का. भाव असे नसतात की वाईट नजर तिथं घालायची. व्यवस्थित लक्ष ठेवायचं. आपली नजर चांगलं असली ना की सगळं चांगलं दिसतं. आपली दृष्टी चांगली असली ना की सृष्टी चांगली दिसत असते, समजलं का? कोण पण सांगेल की काय दिसतंय तेव्हा. आम्ही असं ओपन करून नाही दाखवा दादा, बरं का. हाय नमस्कार, जय श्री जय, हाय जय श्रीराम. आपली वाईट नजर नाही तिथे गेली पाहिजे बहीण बोलता. आणि हाय नमस्कार, नमस्कार पूजा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? वाईट कमेंट करणाऱ्याला नेलं नालायक, उठलं पोट की भरली. पुष्कर तुमचं जेवण झालं का? दीदी तब्येत काळजी घे. हो. अरविंद दादा तुमचं जेवण झालं का? पिल्लूचे जेवण झाले का? हो झाले ना, पिल्लूचे जेवण झालं आहे. मला समजतं की पदर कसं घ्यायचं, काय करायचं घ्यायचं. तुम्ही कशा कोणी शिकवता रे मला? माझं मला कळतं. काय नाही बाळा, एकच दिलं ना तुला, मग झोपशील. हाय ताई, हाय विकास दादा नमस्कार. झालं का जेवण तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ताई तुम्हाला कोणी काय वाईट कमेंट केली ते? काय धोणानं चांगलं बोला ताईशी. काय धोणानो चांगलं बोला ताई. हाय ताई, हाय दादा नमस्कार. केतन दादा नमस्कार. मुलगी घरची लक्ष्मी आहे तर मुला मुलगा कोण? <laughs> मुलगी घरची लक्ष्मी आहे तर मुलगा वंशाचा दिवा आहे. <laughs> आजकाल मुलीला कोणी करत नाही वंशाचा दिवा, पण जे खरे बाप आहेत ना त्याला मुलगी म्हणजे लक्ष्मी आहे ती, ते समजलं पाहिजे. दत्तू दादा नम हॅलो नमस्कार. सुनील दादा हाय नमस्कार. दीदी जेवायला काय आज केले होते? अरविंद दादा मी कोबीची भाजी, वरण भात. हो ताई तब्येत बरी नाही वाटत. हो विकास दादा का? बरं ताई तुम्ही माझी कमेंट वाचली नाही. हो का स्वातीताई, कमेंट वाचली की वरती तुमची कुठली कमेंट वाचली नाही स्वातीताई? तुमची पहिलीच कमेंट वाचली मी आली ती. लाईक डन केलं आहे ताई, वाचली की ती कम कमेंट स्वातीताई, तुमचं लक्ष नसेल. कमेंट वाचली मी, सगळ्यांचीच कमेंट वाचत जाते.
जेवण झालं का? हो तुझं जेवण झालं. लक्ष्मी पळून जाते तेव्हा लक्ष्मी कशाला पळून जाते? आपल्यावरती असते पुष्कर दादा. पुष्कर दादा मुलगा आणतो तो दहा जणी, मुलगा दहा जणी आणतो तर चालतं, ते चालतं. पण लक्ष्मीने गेलं तर नाही चालत का? लक्ष्मीने काय केलं ते चुकीचं आणि मुलगा मुलाने केलं ते चांगलं आहे की नाही? एक जण आलं लाईव्हवर आता बोलायचं लागले मला अशा लोकांना. ताई ठाकूर आला लाईव्हवर. मी लाईव्हवर रोज राहतो महाराष्ट्राला, त्यांच्या वाईट कमेंट करणाऱ्यालाच बोलत असतो. हो का सुनील दादा? ताई जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम दा, हाय, नमस्कार, सॉरी. तेच ना पुष्कर दादा, विचार करून बोला जा सगळ्यांनी. लक्ष्मी कशी पळून जाईल? सगळ्याच लक्ष्मी पळून जात नसतात दादा. घरादाराची लक्ष्मी वेगळीच असते आणि एक मुलगीच दोन घरं सांभाळू शकते, मुलगा नाही घरू शंभ सांभाळू शकत. आणि मुलगा उद्या जो मुलगा तोपर्यंत आपला असतो जोपर्यंत त्याची बायको येत नाही, पण मुलगी तोपर्यंत आपली असते जोपर्यंत बापाचं आयुष्य संपत नाही. लक्षात ठेवा पुष्कर दादा, बरं का. मुलगा तोपर्यंतच आपला असतो जोपर्यंत त्याची बायको येत नाही. जेव्हा बायको येते ना, तो स्वतःच्याच बायकोच्या पदराला धरून आई वडील पण विसरतो. तशी मुलगी नाही. मुलगी दोन्ही घर सांभाळते, आईचा पण आणि बापाचा बापाचं पण आणि नवऱ्याचं पण. लक्षात ठेवा, दोन्ही घर सांभाळून बापासाठी पण धावते आणि सासरसाठी पण धावते आणि माहेरसाठी पण धावते, अशी मुलगी असते, बरं का. आणि मुलाने चार लग्न केले तरी मुलाला माप असतं, आणि मुलीने जर एका जर मुलाने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, दुसरा लग्न केलं तर ती चुकीची असते. असं असतं का? मग तिनं आयुष्य जगावं कसं? हां, कसं जगावं? एका जर मुलाने आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि दुसऱ्या मुलावर तिने लग्न केलं तर तिनं आयुष्य जगावं कसं? मग तिनं दुसरं लग्न करूच नाही का? असंच राहावं का? अरे लग्न झालेल्या मुलींवरती तर वाईट नजर घालतात, चार चार मुलांच्या आईंवरती वाईट नजर घालतात, तर त्या मुलांची त्या मुलीने संरक्षण नको का घ्यायला त्यांचा? थोडं असं असतं का? आपले आपण जर अरे जुन्या काही सोडून द्या. आज छान साडी घातली आहे ताई तुम्ही. हो दादा, हे लोक बोलतात कसे, त्यांच्या घरी स्त्रीच नसेल ना. हा ना सुनील दादा, बोला ना. माझं मी जय शिवराय, जय शिवराय. तेच खरं मुलीचं आयुष्य आणि तीच खरी आहे. हा ना, नमस्कार ताई, नमस्कार. मग तेच ना, मुलगी म्हणजे अरे लक्ष्मी आहे ताई तुमची, सर्वांची काळजी घ्या. हो स्वाती ताई. मुलगी बापासाठी काय असते हे ज्या बापाला मुलगी नाही ना त्याला विचारा. मुलगी म्हणजे खूप हे असते.
समुद्रीला घेऊन झोप. झालं का ताई? हो, बाय ताई, शुभरात्री. शुभरात्री ताई, जेवण झालं का तुझं? हो नवनाथ दादा, माझं जेवण झालं, तुमचं झालं का? पण किती प्रामाणिक तुम्ही सगळेजण वागता ना, सगळेजण किती प्रामाणिक वागता की लाईव्हला लाईक म्हणून करत नाही, लाईव्हला लाईक म्हणून करत नाही. एवढ्या कमेंट वाचते मी की अक्षरशः तोंडाला फेस येतो माझ्या, एवढ्या कमेंट वाचत असते, पण लाईव्हला लाईक स्वतःच्या मनाने करत नाही. किती जण आहात तुम्ही, पण बाकीच्यांच्या लाईव्हला न सांगता लाईव्हला लाईक डन करता. चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी लाईक असतात. आणि का बरं तुम्ही असे करता? मुद्दाम दररोज लाईव्हला येता, हां, तरी पण लाईव्हला लाईक करत नाही तुम्ही प्रामाणिकपणे. असं थोडंच असतं का हो? हो ताई, माझे जेवण झालं आहे, लाईक केलं हो. सुनील दादा धन्यवाद. अनिल दादा नमस्कार, ज्यांना एकवीस. ओके ताई, मी नवीन आहे. हो का जितेंद्र दादा, माहिती आहे तुम्ही नवीन आहात. तुम्ही नाही लाईक करणार मला माहिती आहे पहिल्यापासून, कारण की तू लाईव्हला लाईक एवढं सपोर्ट करता, एक कमेंट दहा वेळा करता, लाईव्हला लाईक कराय काहीच दादाला पैसे पडत नाही, काहीच नाही. काहीतरी पैसे बाबा पैसे लागतात तर ठीक आहे, पैसे काहीच पडत नाही तुम्हाला, एक रुपया पण टाकायला लागत लागत नाही. एक लाईव्ह के लाईक केलं तरी एक रुपया टाकायला लागतं असं पण नाही आहे रे दादा ना, फ्रीमध्ये आहे ती लाईव्ह लाईक. रडते कशाला पुश करता तुम्ही बाबा, मी कशाला रडू, मला सर्दी झाली आहे. ताई तब्येत बरी नाही का? हो ना दादा बरी नाही, मी जुना आहे तुमच्या लाईव्हला नवीन आहे. हो का शंकर दादा, ताई झालं का जेवण?
बघ मम्मी, मम्मी बघ.
शिवकर हो शंकर दादा, माझं जेवण झालं. अनिल दादा मी केलं ग बाई. हो का अनिल दादा?
मम्मी
अहो अनिल दादा मगापासून सगळेजण एवढे आहेत पण लाईव्हला लाईक करत नाही. प्रशांत दादा लाईक केलं आहे मी, थांबा.
हे बघ.
मी लाईक केलं, मी लाईक केलं ताई, धन्यवाद प्रशांत दादा. झालं का जेवण? रेवती ताई नमस्कार, झालं का जेवण तुझं रेवती ताई? कशी आहेस रेवती ताई?
सर्दी झाली का ताई? हा ना प्रशांत दादा, सर्दी झाली मला रे. मोहोळ विकास मोहोळ हो का? मोहोळच्या आहात का विकास दादा? बरं बोला ना दीदी, बोला ना दीपक दादा. ताई काय झालं, नाराज आहात? नाही बाबा, नाराज नाही समीर दादा मी. यूट्यूब चॅनलवरील सर्व काही आज एकच वेळेस लाईव्ह आल्या आहे. कुणाच्या लाईव्हला पळापळी तेच मला कळेना. मला मग आज असं वाटतंय की <coughs> केस घेऊन सर्व ताईंचे चॅनल हजेरी लावावी. <laughs> हो का? बी एस दादा, मी करू का बंद मग लाईव्ह? नाव काय आहे ते, काय कुठे राहतात? रत्नागिरीमध्ये. तू जय भीम आहे वाटतं. अनिल दादा मी अरे जय भीम तर नाहीच आहे, मी शिवकन्या आहे. पण का तुम्ही भेदभाव करता? मला भेदभाव केल्यावर राग येतो बरं का अनिल दादा, लय राग येतो मला भेदभाव केला. मी तर आधीच माझी तब्येत ठीक नाही बरं का. मी तुम्हाला जय भीम म्हणून ओळखत नाही आणि शिवकन्या पण ओळखत नाही आणि भीमकन्या पण ओळखत नाही. काय तुमचं अवघड आहे बाबा. मंगेश दादा, मंगेश दादा, सर्दी झाली का?
झोप.
हो सर्दी झाली आहे. कोकण कन्या नाव बदलले काय? हो उत्तम दादा. जे सुरुवातीला माझं लाईव्ह चालू कर म्हणजे पहिली जेव्हा स्टार्टिंगला लाईव्ह चालू होती ना, व्हिडिओ चालू होती ना, तेव्हाच होतं तेच ठेवलंय मी. दुसऱ्याची I D ती माझी तशी ठेव. हो जेवण करायला या.
झोपतच नाही.
ताई सर्दी झाली ज्वारीच्या पिठाची. हो का? नाही हो का? बरं मी बरी आहे, तू काय? हो मी पण बरी आहे. जेवण झालं झालं का? हो गणेश दादा, माझं जेवण झालं आहे. सर्दी झाली ना नवनाथ दादा? बाई मी सहज बोललो. हो पण सहज पण अनिल दादा नाही बोलायचं. जर दुसरा कोण जय भीम बोला असं त्याला पण राग येते ना. आता तुम्हाला तसं कोण काय बोललं तर तुम्हाला पण राग येणार की नाही तुमच्या जातीबद्दल बोलावं येईल का नाही सांगा फक्त तुम्ही. मी तुम्हाला वाईट बोलत नाहीये, पण प्रत्येकाला प्रत्येकाची जात आवडते. आता मी शिवकन्या आहे, पण आपली लाईव्हवरती कुणाची जातपात केली तर कसं वा कुणाला वाटणार कसं? तर जय भीम काय जर म्हणतात का बाबा जय भीमवाल्यांचं आणि शिव यांचा असं भेदभाव करता का, असं म्हणतील की अनिल दादा बरं का. लोक भेदभाव करतात, भेदभाव नाही आपण करायचं. आपण मराठी आहे, ते हे आहेत, असं आहे. ताई आठ नंबर लाईक डन. हो का बी एस दादा, तुम्हाला काय म्हटलं, तुम्हाला कुठे जायचंय का? लाईव्ह बंद करू का? गरम पाण्याची वाफ घे. हो नक्कीच दादा. अं, अनिल दादा हो बरं ठीक आहे अनिल दादा. जेवण झालं का ताई? हो दादा जेवण झालं. अनिल दादा सगळ्याच रक्त लाल आहे, सर्व एकच आहेत.
हो अनिल दादा, झालं एवढं काय नाही त्याच्यामध्ये, फक्त तुम्हाला मी सांगितलं बरं का. प्रत्येकाला जात प्रत्येकाची प्यारी असते, दुसरं काय नाही बाबा बरं का. मी आता शिवकन्या आहे, पण मला म्हणजे असं नाही बोलावं कुणाला असं मला वाटतंय. प्रत्येकाला प्रत्येकाची जात आवडत असते. हाय ताई, हाय बालू मामा. गजानन दादा, झालं का जेवण तुमचं? जेवण झालं का ताई? ताडे हो झालं ताई, माझं दादा माझं जेवण झालं. प्रकाश दादा, ताई कुठून बोलता आपण? प्रकाश दादा, मी रत्नागिरी आहे. तुमचं जेवण झालं का प्रकाश दादा? ताई तुम्ही लाईव्ह बंद करू नका. तुमचं लाईव्ह बंद असतं की मला वाटतं मी कोमात आहे. हो का? बी एस दादा, मी लावणी माणूस आहे, मी मालवणी माणूस आहे. हो का दादा? जय भीम, जय भीम विजय दादा. आणि आपले राजदादा, राजा नाही आला, महेश दादा नाही आला, महेश दादू पण नाही, राजा पण नाही, निलेश असं नका करू. गजानन दादा काय म्हणताय? हो ना ताई, झाले जेवण. तुमचं जेवण झालं का ताई? हो गजानन दादा, माझं झालं. प्रकाश दादा म्हणतात हो झालं बरं. सी सीवरती एवढे जण, सी सीवरून खाली या प्लीज सगळ्यांनी, आणि मराठीमध्ये कमेंट टाका. ताई एवढं म्हणावं नाही, मी मनावर घेत बरं का, कोणाचं मनावर घेत नसते. लाईक करा दे. Bye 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 Krantilal. हो का? तेरावा लाईक केले. गोपाल दादा नमस्कार, झालं का जेवण तुमचं? गोपाल दादा जेवण झालं का? हाय नमस्कार. चला लाव लावली हजेरी. हो का? लावली का? लावत नाही अगोदर आल्या आल्या हजेरी लावत नाही तुम्ही. आरजी दादा जेवण झालं का? हो दादा माझं जेवण झालं. कोळी दादा तुमचं झालं का जेवण? थांब, तू फटके खातेस बघ, थांब तू फटके खातेस, तुला मस्ती करायला लागलीस आज. हाय नमस्कार. सर्वधर्म सर्व धर्म समान भाव. हो ना, सर्व धर्म समभाव, बरोबर ना गणेश दादा? बाहेर येत होतो. हो का? माझं जेवण झालं. हो का गोपाल दादा? कुठे राहता तुम्ही? मी रत्नागिरीमध्ये आहे दादा. तेरावा लाईक केलं. हो काय? तेरावा लाईक केलं का? बरं बरं.
ताई नका मारू चिमणीला. नाही मारले मी तर इथं बसले की. <laughs> एकनाथ दादा मी तर इथंच बसले की. मी कुठे गेले उठून? तिला मस्ती झाली बघा तिची. तिला बोलायचं पप्पाला, पप्पाला बोलायचं, पप्पाला बोलायचंय. हा थांब. ताई लाईक कमी आहेत. हो ना ऋषी दादा, करत नाहीत लाईक लोक. ऋषी दादा काय करायचं? जेवण झालं का दादा? ताई घरामध्ये की चिमणी असते. हो ना नवनाथ दादा. ताई माझं ध्येय असं आहे की मी सर्व ताई यूट्यूब चॅनलवरती गुणांना भराभरी घेऊन पाहत आहे. माझ्या सर्व ताई त्यामध्ये यशस्वी हो हीच माझी इच्छा. मला जमले तसे सर्व ताईंच्या चॅनलला हजेरी लावा. हो का? बरं बरं. नमस्कार सगळ्यांचे स्वागत आहे. हॅलो दादा, अमर दादा काय चालू आहे ताई तुमचं? काय नाही अमर दादा, आहे बसली आहे. चला सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा. थांबा एक मिनिट. जरा हिचे पप्पा आले नाही, हिच्या पप्पाला कॉल लावते. हिच्या पप्पांना कॉल लावून बोलवते, त्याशिवाय पिल्लू झोपणार नाही. ताई एक हो, वाढला ना ऋषिकेश दादा, ऋषी दादा वाढला ना. काय भारी व्हिडिओ काढले, गमचे गाणे अवघडत आवडतं. हो का? कशी पण म्हणजे जशी येतात तशी गाणी टाकावी लागतात अमर दादा. लाईव्हला गाणी म्हणजे ह्याला व्हिडिओला गाणी टाकावी लागतात. जसं येतात तसे टाकायची गाणी. असं काय नाही अमर दादा बरं का. आपण ह्याचं घेतलं, आपलं कुठलं आपलं दर्द दर्द घेतलं किंवा चांगलं कॉमेडी घेतलं किंवा इमोशन इमोशन घेतलं, असं काय नाही आहे बघा. जस तसं तसं ॲक्शन करावी लागते बरं का. बघ ना मग हे रोज नवी मारल्या पाहिजेत ना. हो ना. हाय बालू दादा नमस्कार. झालं का जेवण? मला खूप खूप आवडते. हो का अमर दादा? काय मुली मुलांचे व्हिडिओ काढले, वा वा. हो का अमर दादा, धन्यवाद. लाईव्हला येत नाही ना? हो का? येते येते. बरं जेवण झाले का? हो सचिन दादा ला bye, good night. Okay bye, good night. मी थांबा थोड्या वेळाने येते, हिला फोन करून देते आधी.